नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? tharlatarmagमध्ये आता कल्पनाने फायनली सायलीला मुलगी म्हणून स्वीकारलंय, तेही सगळ्यांसमोर. तर प्रेक्षकांना होतं असं की आता गणपती घरात येणार असतात, तर आता प्रताप म्हणतो यावर्षीसुद्धा जर सायलीने प्रतिष्ठापना केली तर तर त्यावर आता अस्मिता म्हणते काय हो तुम्हाला सायलीचा काय इतका पुळका आणि या मुलीने प्रतिष्ठापना केलेली मला अजिबात चालणार नाही. तर त्यावर प्रेक्षकांना आता सायली गप्प बसते सगळं सहन करत असते. तर हे आता कल्पनाला दिसतं आणि कल्पना आता सायलीचा हात ओढत ओढत समोर आणते तिला. आणि आता सगळेजण म्हणतात कल्पनाला, अगं कल्पना तू हे काय करतेस? तर त्यावर आता कल्पना सायलीला म्हणते, अगं आपल्या घरावर कोणाची वाईट सावली जरी पडली तर तू वाघीण होतेस आणि मग जेव्हा तुला घरच्यांचा त्रास होतो तेव्हा तू तोंड बंद करून गप्प का राहतेस? आणि पुढे आता कल्पना सायलीला म्हणते, अगं या घराला लागलेली कीड तू दूर केलीस आणि सुभेदारांची सून नाही तर लेक म्हणून तू आता गणपतीची प्रतिष्ठापना कर सायली, अशी मागणीसुद्धा आता कल्पना सायलीकडे करते. तर बघूया प्रेक्षकांनो, येणारे भाग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असेच अपडेटसाठी या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.